प्रतिबिंब जनमानसांचे.
हिंदुत्वाच्या मुद्द्यावर निवडणूक आणि नंतर मस्जिदीत सत्कार, प्रभाग चौदा मधील नेत्यांवर सोशल मीडियात संतापाची लाट. Ahilyanagar प्रभाग क्रमांक चौदा मधील दोन स्थानिक नेते निवडणुकीच्या काळात हिंदुत्वाच्या मुद्द्यावर अतिशय सक्रिय दिसत होते. हिंदुत्ववादी मतदारांशी संवाद साधत त्या विचारधारेवर ठाम भूमिका घेत त्यांनी मतांची मागणी केली होती. मात्र निवडणूक संपल्यानंतर बुरुडगाव येथील तय्यब मस्जिदीत झालेल्या सत्कार कार्यक्रमाला उपस्थित राहून सत्कार स्वीकारल्यानं आता त्यांच्यावर नगर शहरात सोशल मीडियावर तीव्र टीका व्यक्त होतीये. या घटनेनंतर माजी महापौर भगवान फुलसौंदर आणि माजी उपमहापौर गणेश भोसले यांचा सकल हिंदू समाज या नावाने सक्रिय सोशल मीडियावर Instagram अकाउंटवरून जाहीर निषेध सुरू आहे. एकीकडे हिंदुत्ववादी विचार मांडून मतं मागायची आणि निवडून आल्यानंतर अल्पसंख्याक समाजाच्या सत्काराला जाऊन त्यांचे गुणगान गायचे, हा कोणता हिंदुत्ववाद आहे असा सवाल या निषेध पोस्टमधून उपस्थित करण्यात आलाय. ही पोस्ट सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर व्हायरल होत असून नागरिकांमध्ये यावर सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahilyanagar. Ahilyanagar शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी Nagar News twenty four या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.